राज्यातील सर्व जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आली आहे. पीक नुकसान भरपाईच्या मदत रकमेत आता होणार कपात. तीन ऐवजी दोन हेक्टरपर्यंतच मिळणार आर्थिक मदत, राज्य सरकारचा निर्णय. सत्तावीस मार्च दोन हजार तेवीसच्या निर्णयानुसार शेतकऱ्यांना निश्चित नुकसान भरपाई मिळणार. याचा अर्थ असा मित्रांनो, एक रुपयात पीक विमा योजना बंद करण्यात आली असून शेतकऱ्यांना विमा प्रीमियमचा हप्ता स्वतः भरावा लागणार आहे. याविषयीचा एक जानेवारीपासून जी आर लागू. मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी एक हजार नऊशे अडुसष्ट कोटी रुपये विमा भरपाई मंजूर करण्यात आली असून दोन हजार चोवीस मधील पीक नुकसानीपोटी भरपाई आता शेतकऱ्यांना मिळण्यास सुरुवात झाली आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड आणि हिंगोली हे जिल्हे नुकसान भरपाईसाठी पात्र झाले आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये अवकाळीचा धुमाकूळ सुरूच असून पावसामुळे उन्हाळी बाजरी अन कांद्याला फुटले कोंब. अनेक तालुक्यात उन्हाळी ज्वारी, बाजरी, भुईमुग, कांदा, फळबागासह पिकांचे अतोनात झाले नुकसान. नुकसानीचे पंचनामे करून आर्थिक मदत देण्याची शेतकऱ्यांनी केली मागणी. शेतकऱ्यांची फसवणूक कराल तर दुकानावर होणार कारवाई. खरीप हंगामासाठी कृषी विभाग सज्ज. बारा भरारी पथके तयार. तक्रारीनंतर तपासणी. जिल्ह्यातील एकोणपन्नास बियाणे विक्रेत्यांचे परवाने केले रद्द. शेतकऱ्यांची फसवणूक. पस्तीस दुकानांचे परवाने निलंबित. बारा कंपन्यांवर ठोकले दावे. शेतकरी अनुदानित बियाण्याला मुकणार. महाडीबीटी पोर्टलवर अडथळे. तहसीलदारांना दिले निवेदन. पोर्टलवरील तांत्रिक अडचणीमुळे अनुदानित बियाणे योजनेसाठी अर्ज करताना न आलेल्या शेतकऱ्यांकडून आता मुदतवाढ करण्याची मागणी होत आहे. शेतकऱ्यांनो, पाऊस सुरू झाला पण पेरणीसाठी थोडे थांबा. पेरणीसाठी घाई करणे पडेल महागात. पावसाची वाट पाहावी, कृषी विभागाने शेतकऱ्यांना केले आवाहन. बियाणे खते खरेदी करून ठेवावी, पिके वाया जाणार नाही याची घ्यावी काळजी. पाऊस येताच भाजीपाल्याचे दर कडाडले. मागील दहा दिवसापासून मान्सूनपूर्व अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. त्यामुळे अनेक भागामध्ये भाजीपाल्याच्या दरामध्ये वाढ झाली असली तरी या दरवाढीचा फायदा शेतकऱ्यांना होताना दिसून येत नाही. आजचे भाजीपाल्याचे दर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. कर्जमाफीसाठी तहसील कार्यालयावर शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चा. किसान ब्रिगेडच्या नेतृत्वामध्ये शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयामध्ये सादर केले अर्ज. सरकारने कर्जमाफीचे दिलेले आश्वासन पाळावे आणि शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा अशी मागणी आता अनेक शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे. मित्रांनो, ह्या होत्या शेतकऱ्यांच्या अतिशय महत्त्वाच्या बातम्या. अशाच बातम्या पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा.